नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ज्या स्वामी सेवेकऱ्यांना, ज्या स्वामी भक्तांना गुरुचरित्र पारायण करायला जमत नाही, ज्यांना नियम पाळणे शक्य नाही, त्यांनी हे सोपे पारायण करावे. मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, शंभर टक्के खात्रीने पूर्ण होतात. जर आपल्या मनात तो विश्वास, ती श्रद्धा असेल तर नक्की आपल्या इच्छा पूर्ण होतात. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याचशा भक्तांना गुरुचरित्र पारायण करायचे असेल, पण आजकालच्या या धावपळीच्या जीवनात नोकरी व्यवसायामुळे आपल्याला नियम पाळणे शक्य नसते. आणि गुरुचरित्राची अशी मान्यता आहे की जर आपल्याला नियम पाळणे शक्य नाही तर गुरुचरित्र पारायण करू नये, कारण त्याचे कठीण नियम असतात. नियमांचे पालन सात दिवस काटेकोर पद्धतीने व्हायला पाहिजे, तरच गुरुचरित्राचे महत्त्व असते आणि हे कठीण पारायण समजले जाते. आपल्यापैकी बऱ्याचशा लोकांनी हे केले असेल, पण बऱ्याचशा लोकांना करायची इच्छा असेल, त्यांच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असं पारायण सांगणार आहे जे तुम्ही करू शकतात, त्याचे कोणतेही नियम नाही. त्याच्यासाठी तुम्ही देवघरासमोर बसून सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे पारायण वाचू शकतात. आता हे पारायण कोणते? तर मित्रांनो, जसं गुरुचरित्रामध्ये गुरुदेव दत्ताचे चरित्र आहे, वर्णन आहे, तसेच स्वामी समर्थांचे एक पारायण आहे ज्याला सारामृत असे म्हणतात, ज्यामध्ये स्वामींचे चरित्र आहे, स्वामी चरित्र सारामृत असे त्याला म्हणतात. ते पारायण तुम्ही करायचे आहे. त्याची पोथी तुम्ही जवळच्या स्वामी केंद्रातून, स्वामी मठातून आणायची आहे आणि कोणत्याही गुरुवारच्या दिवसापासून हे पारायण तुम्ही सुरू करावे. रोज तुम्ही फक्त तीन अध्याय वाचायचे, तीन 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 असे अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. सात दिवसात संपूर्ण पारायण पूर्ण होते, म्हणजे टोटल एकवीस अध्याय असतात. तीन तीन अध्याय वाचले तर सात दिवसात एकवीस अध्याय पूर्ण होतात. असे तुम्हाला एकवीस पारायण करायचे आहे. सात दिवसात एक पारायण होतं, तसं तुम्हाला एकवीस पारायण करायचे आहे. म्हणजे आठव्या दिवसापासून पारायण संपवायचे नाही, आठव्या दिवसापासून पुन्हा तीन तीन अध्याय कायमस्वरूपी वाचत राहायचे. जोपर्यंत तुमच्या ते पारायणाची पोथी एकवीस वेळेस संपूर्ण वाचून होत नाही तोपर्यंत तुम्ही ते पारायण वाचत राहायचे. कोणतेही नियम नाही, फक्त एकच नियम आहे, व्यसन आणि मांसाहारापासून दूर राहावे. बस. घरात स्वच्छता, पवित्रता राखावी आणि तुम्ही काहीही खाऊ शकतात, शुद्ध शाकाहारी, बेडवर झोपलात तरी चालेल, परंतु दररोज तुम्हाला तीन तीन अध्याय वाचायचेच आहे, याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. एकवीस एकवीस पारायण आपले पूर्ण झाले की आपली इच्छा देखील पूर्ण होते, आपला संकल्प पूर्ण होतो, आपल्याला जे हवं ते सु-, सगळं काही मिळतं. तर मित्रांनो, नक्की तुम्ही हे पारायण करा आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.